मित्र हो नमस्कार. बरेच दिवस झाले एका डिजिटल चॅनलवरती आपलं बोलणंच झालं नव्हतं आणि त्यांनी नेमकी संधी दिली. माध्यम कसा हलकटपणा करतात त्याचं हे उत्तम उदाहरण आहे. आपण आतापर्यंत एबीपीवर बोललो, बाकीच्या चॅनलवरती बोललो, Mumbai तकवर बोललो, लोकसत्तावरती बोललो, पण बीबीसी सारखी वाहिनी कुठल्या स्वरूपाचा निर्लज्जपणा करत असते आणि कशा स्वरूपात लोकांना अडकविण्याचा प्रयत्न करते त्याचं हे उत्तम उदाहरण आहे. बीड जिल्ह्यामधल्या सरपंचाची हत्या एक संवेदनशील मुद्दा आहे. त्या हत्या झालेल्या सरपंचाच्या मारेकऱ्यांना शिक्षा व्हावी यावर सगळ्यांचं एकमत आहे. सगळे त्याचा निषेध व्यक्त करतात. पण विशिष्ट राजकीय पक्षांचे पाळीव असलेले पत्रकार अडकविण्याचा कसा प्रयत्न करतात त्याचं हे उत्तम उदाहरण आहे. Nagpur अधिवेशनाच्या आवारात मंत्री पंकजा मुंडे यांना एका बीबीसीच्या महिला पत्रकाराने अडवलं अडवलं आणि सरपंचाच्या हत्या प्रकरणात तुमचा सहभाग असल्याचा आरोप होतोय असा प्रश्न विचारला. खरं तर पंकजा मुंडेंचं नाव कोणत्याही नेत्याने घेतलेलं नव्हतं. तुम्ही याकडं कसं बघता, तुमचं नाव घेतलंय, वेगवेगळ्या नेत्यांनी आरोप करून तुमचं नाव घेतलंय असं त्या महिला पत्रकारांना विचारलं. जरा तो व्हिडिओ बघा.
आरोपीला पाठीशी घालण्यामध्ये धनंजय मुंडे आणि तुम तुमचा हात आहे.
तुम्ही प्रश्न परत विचारा.
बीड
माझ्याविषयी उल्लेख कुणी केल्याचं मला नाही ऐकलं.
असं म्हटलेलं आहे की आरोपीच्या मागे कोण आहे?
मग तुम्ही रेकॉर्डवर दाखवा कोण म्हणलं, मग मी तपासते. कसं बोलताय?
नाही, त्यांनी त्यांनी प्रतिक्रियेत बोललेलं बोललेलं आहे, पण त्यांनी धनंजय विशेषतः विशेषतः पालकमंत्री असा उल्लेख ते वारंवार करत होते.
कोणीही मी गेल्या तीन कोणीही तीन दिवसात असं नाव घेतलं तर मीच ऐकलं नाही. मी ऐकलं.
अर्थात धनंजय मुंडे बद्दल रोख आहे,
ते म्हणाले का माझं पहिले माझं नाव त्यांनी घेतलं का हे सांगा.
त्यांनी म्हटलेलं आहे प्रतिक्रियेत. आम्ही बीडचं प्रकरण चिघळताना दिसतंय.
ते मला बघू द्या मग मी.
विरोधक आरोप करतायत की कुठेतरी आरोपीला पाठीशी घालण्यामध्ये धनंजय मुंडे आणि तुम तुमचा हात आहे.
तुम्ही प्रश्न परत विचारा.
बीड
माझ्याविषयी उल्लेख कुणी केल्याचं मला नाही ऐकलं.
आरोपीला पाठीशी घालण्यामध्ये धनंजय मुंडे आणि तुम तुमचा हात आहे.
तुम्ही प्रश्न परत विचारा.
बीड
माझ्याविषयी उल्लेख कुणी केल्याचं मला नाही ऐकलं.
नाही, जितेंद्र आव्हाड थोड्या वेळापूर्वी जितेंद्र आव्हाड थोड्या वेळापूर्वी माध्यमांशी बोलत होते आणि त्यांनी असं म्हटलेलं आहे की आरोपीच्या मागे कोण आहे, असं म्हटलेलं आहे की आरोपीच्या मागे कोण आहे,
नीट विचारा प्रश्न. मग तुम्ही रेकॉर्डवर दाखवा कोण म्हणलं, मग मी तपासते. मग तुम्ही रेकॉर्डवर दाखवा कोण म्हणलं, मग मी तपासते.
पण त्यांनी आरोप असाही
माझं नाव कोणी घेतलं ते दाखवा आधी, मग मी उत्तर देते.
हा धनंजय मुंडे यांच्यावर पण विशेषतः त्यांचा रोख होता, ते असं म्हणतायत.
मग त्यांचं नाही बोलायला पाहिजे ना, हे गंभीर विषय आहे, हत्या झाली आहे आणि तुम्ही एकदम डायरेक्ट असं बोलताय.
नाही, त्यांनी त्यांनी प्रतिक्रियेत बोललेलं बोललेला आहे, पण त्यांनी धनंजय विशेषतः विशेषतः पालकमंत्री असा उल्लेख ते वारंवार करत होते.
कोणीही मी गेल्या तीन कोणीही तीन दिवसात असं नाव घेतलं तर मीच ऐकलं नाही. मी ऐक
अर्थात धनंजय मुंडे बद्दल रोख आहे
ते म्हणाले का माझं पहिले माझं नाव त्यांनी घेतलं का हे सांगा.
त्यांनी म्हटलेलं आहे प्रतिक्रियेत. आम्ही नाही, त्यांनी त्यांनी प्रतिक्रियेत बोललेलं बोललेलं आहे, पण त्यांनी धनंजय विशेषतः विशेषतः पालकमंत्री असा उल्लेख ते वारंवार करत होते.
ते मला बघू द्या मग मी कसं बोलताय. कोणीही मी गेल्या तीन कोणीही तीन दिवसात असं नाव घेतलं तर मीच ऐकलं नाही. मी ऐक
अर्थात धनंजय मुंडे बद्दल रोख आहे
ते म्हणाले का माझं पहिले माझं नाव त्यांनी घेतलं का हे सांगा.
त्यांनी म्हटलेलं आहे प्रतिक्रियेत. आम्ही हा, पण माझा दुसरा प्रश्न असा आहे की काय कारवाई होतीये?
ते मला बघू द्या मग मी प्रतिक्रिया नीट देईन. जी कारवाई एखाद्या पाशवी हत्या करणाऱ्या व्यक्तीवर व्हायला पाहिजे तीच कारवाई झाली पाहिजे.
आरोपीला अजून अटक केलेली नाही.
या हत्या ज्यांनी त्या बिचाऱ्या पोराची केली, निर्घृण हत्या, त्याला शिक्षा झालीच पाहिजे आणि त्याचा तपास यंत्रणांनी केला पाहिजे. ही मागणी सगळ्यात आधी या राज्यात मी केलेली आहे आणि त्याच्याबद्दल पूर्णपणे आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत.
धनंजय मुंडे यांना अटक करण्याची सुद्धा त्यांनी मागणी केलेली आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की राजकीय वरदहस्त आहे कुठे, आरोपीला अजून अटक झालेली नाही.
तपास यंत्रणा ठरवतील कोणाचा वरद हस्त आहे, कोणाचा हस्तक्षेप आहे. मी कशी ठरवेन? मी नाही ठरवू शकत.
परभणी आणि बीड दोन्हीच्या मुद्द्यावरून कायदा सुव्यवस्थेवर पण प्रश्न उपस्थित केला जातोय. अजून गृह गृहमंत्री नाहीये राज्याला आणि ईव्हीएममुळे सरकार आलेलं आहे आणि आता कुठलाही कायदा राहिलेले नाही, असे आरोप विरोधकांकडून.
त्यावर मी काही टिप्पणी करणार नाही. मी आता एकच विषय व्यासंग या प्रश्नाचा एवढा आहे की एक मानवी सगळ्या परिसीमा ओलांडून हत्या झाली. अशा हत्या राज्यभरात होत आहेत. अगदी आपण निर्भया प्रकरणापासून बघितलं, कोपर्डी प्रकरणापासून बघितलं तर हत्येमध्ये निर्घृणता वाढत चाललेली आहे, पाशवीपणा वाढत चाललेला आहे आणि हा पाशवीपणा मान्य नाही केला पाहिजे, कठोर शिक्षा झाली पाहिजे. ह्याच्या आमच्या सर्वांचं म्हणणं आहे, जे दोन्ही त्या तिथे बसतात.
स्थानिक पोलिसांशी तुम्ही काही चर्चा केली आहे का याबद्दल?
मी एस पींशी बोलले होते, बस.
यात पंकजा मुंडे त्या महिला पत्रकाराला ज्या स्वरूपात बोलतायत तेवढं कापायचं आणि पण पंकजा मुंडे निरुत्तर झाल्या, उत्तर देता आलं नाही, मग मी बोलते असं म्हणाल्या, किंवा त्या फार मंत्रिपदाच्या अहंकारात गेल्या वगैरे वगैरे सगळं लावता येतं, आज एकदम लावता येतं. मग संवेदनशील मुद्दा आहे, पंकजा मुंडेंनी व्यवस्था बघेल असं म्हणाल्या, असलं काहीही बोलता येतं. बरं, विचारला प्रश्न कसा? याआधी याच प्रकरणावर जितेंद्र आव्हाडांनी, विरोधी पक्षाच्या जितेंद्र आव्हाडांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन या प्रकरणातल्या आरोपींना अटक केली पाहिजे अशी मागणी केली होती. ती मागणी करताना आव्हाडांनी धनंजय मुंडे यांच्या जवळच्या एका माणसाचा उल्लेख केला होता. मग धनंजय मुंडेंच्या जवळचा माणूस, मग धनंजय मुंडे आणि मग पंकजा मुंडे असा बादरायण संबंध जोडत या महिला पत्रकाराने आपली राजकीय निष्ठा दाखवण्याचा प्रयत्न केला. पुढे मग पंकजा मुंडे काय म्हणाल्या हे विचारायला आव्हाडांच्याकडे, पत्रकारिता म्हणजे दुसरं काय उरलंय.
अ म्हणालाय ब ला काय वाटतं, ब म्हणालाय क ला काय वाटतं, ब आणि क म्हणाले पुन्हा अ ला काय वाटतं, अ आणि ब म्हणाले क ला काय वाटतं, उसने ऐसा बोला है आपको क्या लगता है, उसने ऐसा बोला है आपको क्या लगता है. याच्या पलीकडे तर काही पत्रकारिता नाही ना. दुसऱ्याच्या थुंकलेल्यावर वोकलेल्यावर जगणारे हे पत्रकार स्वतःला पत्रकार म्हणून घेतात, म्हणून मी स्वतःला पत्रकार म्हणून घेणं बंद केलंय, बंद केलंय. बरं, ज्यांच्यासाठी हे प्रश्न विचारतायत त्यांनी या बाईंना तोंडावर पाडलाय, तोंडावर पाडलाय, अक्षरशः तोंडावर पाडलाय. पंकजा मुंडेंचं नाव मी घेतलं का असं आव्हाड विचारतायत, तो व्हिडिओ बघा.
मी पंकजा मुंडेंचं नाव घेतलं का कुठे? घेतलं घेतलं का? मी पंकजा मुंडेंचं नाव घेतलं का कुठे? घेतलं घेतलं का? मी पंकजा मुंडेंचं नाव घेतलं का कुठे? घेतलं घेतलं का? मी आपल्याला विचारतोय, आपण उगाच त्यांचं नाही, त्यांचं भाषण आहे का मी सांगितलं, त्यांचं वक्तव्य नाही म्हटलं मी.
नाही, मगाशी तुम्ही म्हटलात की त्यांचं एक वक्तव्य आहे.
मी पंकजा ताईचं कुठेही नाव घेतलेलं नाही.
बघितला? आता काय शिल्लक राहिलंय? आव्हाड जे म्हणालेच नाहीत ते म्हणाले असं सांगून पंकजा मुंडेंना प्रश्न विचारायचा, त्याचे व्हिडिओ कट करायचे आणि ते चालवायचे, हे धंदे या पत्रकारांचे चाललेत. म्हणून लाज वाटते या पत्रकारांची. अरे, एखाद्या संवेदनशील प्रकरणात चांगलं काय निष्कर्ष निघेल हा बघितलं पाहिजे का भडकवण्याची भाषा केली पाहिजे? ब्रिटिश ब्रॉडकास्टिंग कंपनी बीबीसी, तोडा आणि फोडा हे राजकारण बंद करा. म्हणजे कंपनी ब्रिटिशांची, नोकर ब्रिटिशांचे आणि धोरणं मात्र तीच राबवतायत जे या देशात पारतंत्र्याच्या आधी ईस्ट इंडिया कंपनीने राबवली होती. ईस्ट इंडिया कंपनी नाव बदलून बीबीसी घेऊन आली आहे का हा विचार करण्याची वेळ आहे. आणि माझं या सरकारला, केंद्राच्या सरकारला सांगणं आहे की या स्वरूपाच्या खोट्या बातम्या देणाऱ्या, भडकविणाऱ्या प्रसार माध्यमांच्या वरती काय कारवाई करणार आहात तेवढं सांगा. नमस्कार.